चला, प्रेरणा इलेव्हन खैरवाडी संघाचा संघनायक राणा मोरे जर आपण इथे उपस्थित असाल तर त्वरित नाणेफेकीसाठी या. त्याच वेळेला योगेश लोटणकर आपण सुद्धा दुसऱ्या फेरीतील पहिला सामना खेळणार आहात, त्वरित नाणेफेकीसाठी या. इथे मात्र तेवीस धावा धावफलकावर आहेत दर्शील मित्रान वॉरियर्स दापोली संघाच्या आणि चोवीस धावांचं मात्र नाममात्र आव्हान आहे ते मात्र पूर्ण करण्यासाठी दोन सलामीचे फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना तुम्हाला पाहायला मिळतील. एका बाजूला तेजस नरे संघाचा कर्णधार तर दुसऱ्या बाजूला इम्रान डबीर. खरं तर ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस इम्रान सरांची काय फलंदाजी होती, दर्ग्याचा तो ग्राउंड आणि त्यावरची ती त्यांची आक्रमक फलंदाजी. ज्यावेळेस झहूर असेल किंवा मजर गौरी असेल किंवा इम्रान डबीर असेल, हे तीन फलंदाज ज्या ज्या वेळेस फलंदाजीला आले ना त्या त्या वेळेस मात्र समोरच्या गोलंदाजाला घाम फुटताना आम्ही स्वतः पाहिलंय. तोच इम्रान डबीर मात्र नॉन स्ट्रायकर एंडला तुम्हाला पाहायला मिळेल. हेही मात्र चोवीस धावांचं जे आव्हान आहे ते कशा पद्धतीने पूर्ण करण्यात येईल आई सासाईवाली तुलसी फायटर संघाकडून हे पाहणं गरजेचं असेल. लोचन कांबळे एका बाजूला गोलंदाजी मार्कवर सज्ज होताना, ओके गणिनाथ कटोरे आहेत गोलंदाजी मार्कवर सज्ज होताना तुम्हाला पाहायला मिळतील. पहिलं षटक पॉवर प्लेचं षटक हाताळताना तुम्हाला पाहायला मिळतील. अकरा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेत मित्रांनो वॉरियर्स संघाचे. प्रथम क्षेत्ररक्ष प्रथम फलंदाजी स्वीकारली, फक्त तेवीस धावा धावफलकावर आहे, चोवीस धावांची गरज असेल इथून पुढे आई सासाईवाली तुलसी फायटर संघाला, जो मात्र रोहा तालुका प्रीमियर लीगचा चॅम्पियन संघ, विजेता संघ ठरला होता, तो मात्र या मैदानावर कशा पद्धतीची कामगिरी करेल याच्याकडे सर्वांचंच लक्ष वेधलंय, कारण खेळ सुद्धा त्याच पद्धतीचा राहिला होता. आई सासाईवाली तुलसी फायटर संघाचा विशाल लाड यांच्या मालकीचा संघ. खरं तर विशाल लाड यांचं सुद्धा कौतुक करावं तितकं थोडं आहे. ज्यावेळेस संघ मालकांसाठी बाईक देण्यात आली ती बाईक मात्र गरीब गरजू विद्यार्थ्यांना मात्र त्यांनी ती दान करण्यात सुद्धा आली. या स्पर्धेमध्ये सुद्धा मालिकावीरसाठी एक बाईक तुम्हाला पाहायला मिळतीये. जयपंतदादा मुंडे यांच्या माध्यमातून ती बाईक तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच वेळेला उत्कृष्ट फलंदाज यशवंत खेळू रटाडे माजी उपसरपंच यांच्या माध्यमातून आहे, तर गोलंदाजासाठी सुवर्णा सचिन रटाडे सरपंच. आणि पहिला चेंडू हवेमध्ये आणि शाकिब कोणती चूक करणार नाहीये. तेजस नरे मात्र स्वस्तामध्ये बाद झालाय. फलंदाज क्रमांक पहिला बॅक टू the pavilion.
इथे मात्र दुसरा चेंडू सुद्धा हवेमध्ये आणि बॅक टू बॅक दुसरी विकेट. काय घडते या मॅच मध्ये? पहिल्या चेंडूवर तेजस नरे, दुसऱ्या चेंडूवर हा फलंदाज सुद्धा बाद होतोय. धन्यवाद डीजे. इथे काय घडतंय? ज्या ठिकाणी फक्त चोवीस धावांची गरज आहे त्या ठिकाणी असे मोठे फटके मारता मारता तुम्हाला विकेट बहाल करायची नाहीये. तेजस नरेने जी चूक केली ती चूक पुन्हा एकदा त्याच फलंदाजाने केली आणि बॅक टू बॅक दोन विकेट मात्र इथे प्राप्त केल्या गेल्या. खरं तर मित्रांनो वॉरियर्स दापोली संघाने थोडंसं नाराज केलं. तेवीस धावा फक्त धावफलकावर लावल्या. जर पहिला सामना तुम्ही पाहिला तर फक्त नाममात्र सत्तावीस धावा होत्या, अठ्ठावीस धावा सहजरित्या प्रेरणा इलेव्हन खैरवाडी संघानं केल्या. दुसऱ्या मॅच मध्ये जवळपास अठ्ठेचाळीस धावा होत्या, एकोणपन्नास धावांचा पाठलाग करत असताना श्री धावीर महाराज तळवली संघाने मात्र सहजरित्या विजय प्राप्त केला. या चौथ्या सामन्यामध्ये जर तुम्ही पाहिलं या वेळेला सुद्धा काय घडतंय आणि फलंदाज बाद आणि विकेटची हॅट्रिक साकार केली आहे ती मात्र गहिनीनाथ कठोरे यांनी.
खर तर अनुभव या शब्दाला क्रिकेटमध्ये महत्व का दिलं जातं ना, ते मात्र गहिनीनाथ कटोरे याने दाखवून सुद्धा दिलंय. पहिल्या तीन चेंडूंवर तीन महत्वाचे विकेट, एका बाजूला तेजस, त्यानंतर राजेश राजेश म्हणजेच ज्वाला नागोठणे संघाला बिलॉंग करणारा लालू मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. खरं तर आता हात शिवशिवत असतील ते मात्र इम्रान डबीर यांचे, कारण चांगले चेंडू आहेत त्याच्यावर मात्र विकेट देऊन जात आहेत. इथे काय घडतंय, चौथा चेंडू निर्धाव आलाय. जर थोड्याशा धावा असत्या ना मित्रांनो वॉरियर्स दापोली संघाच्या बाजूने तर मात्र या मॅच मध्ये मजा आली असती, कारण दबावमध्ये ढकलून दिले आई सासाईवाली तुलसी फायटर संघाला. तीन महत्वाचे विकेट बाद झाले, त्यानंतर निर्धाव चेंडू. यावेळेला असे सुद्धा चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहे आणि अजून एक फलंदाज बाद. इथे काय करतोय आई सासाईवाली तुलसी फायटर संघ. धन्यवाद डीजे. विनंती करतोय प्रेरणा इलेव्हन खैरवाडी संघाचा संघनायक राणा मोरे आणि श्री जोगीरदेव स्वरराज ॲग्रोविन पोस्टाचीवाडी संघाचा संघनायक योगेश लोटणकर, आपण त्वरित नाणेफेकीसाठी या, कोणताही वेळ घालवू नका. विनंती असेल, एक मोठी स्पर्धा आपण इथे पाहतोय आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून वारंवार तुम्हाला पुकार देणं थोडंसं वेगळं सुद्धा वाटतं, त्यामुळं त्वरित या आपण नाणेफेकीसाठी. इथे काय करतोय आई सासाईवाली तुलसी फायटर संघ. आतापर्यंत गहिनीनाथ कटोरे याने पाच चेंडू हाताळलेत, त्याच्यामध्ये चार महत्वाचे विकेट आणि एक चेंडू निर्धाव. शेवटचा चेंडू घेऊन मात्र तयार होतील गहिनीनाथ कटोरे जय देशमुख साठी.
आता मात्र हलक्या हाताने खेळून जयने मात्र थोडासा माइंडचा वापर केला असं म्हणूया, कारण मोठा फटका मारायचा नाहीये. तेजसने मात्र कान मंत्र देऊन त्याला मैदानाच्या आतमध्ये धाडलंय, कारण चार महत्वाचे विकेट गेल्यानंतर आत्ता कोणती विकेट जाऊन द्यायची नाहीये. आता मात्र मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवर सज्ज होईल शाकिब सिद्दीक. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं षटक घेऊन खरं तर थोडंसं नाराज केलं होतं मित्रांनो वॉरियर्सने, परंतु पहिल्या षटकामध्ये दाखवून दिलं गैनीनाथ कटोरे यांनी की आमची गोलंदाजी सुद्धा भेदक आहे. तेवीस धावा जरी मै-, मैदानाच्या आतमध्ये धावफलकावर असल्या तरी सुद्धा त्या करण्यासाठी तुम्हाला थोडासा दम लावावा लागेल. पहिल्या षटकाचा खेळ झालाय. जर तुम्ही पाहिलं तर जणू काही फुटबॉलचा स्कोर कार्ड तुम्हाला पाहायला मिळतोय. एक धाव आणि चार विकेट तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या स्क्रीनवर, जे मात्र फोर्स इलेव्हन लाईव्ह या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही स्पर्धा चारही दिवस कव्हर केली जाते. रोहन गुप्ते यांच्या माध्यमातून नक्कीच या चॅनलचे सर्वे सर्व आहेत रोहन सर. खूप चांगलं थेट प्रक्षेपण तुम्हाला या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळते. शाकिब सिद्दीक गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय. खर तर सिद्दीक घराण्यातील एक हरवणारे खेळाडू, एका बाजूला सलमान सिद्दीक आपण पाहतो, सलीम सिद्दीक पाहतो आणि शाकिब सिद्दीक गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय जयसाठी. हलक्या हाताने खेळलाय, इथे मात्र एक धाव येईल आणि नक्कीच फोर्स इलेव्हन लाईव्ह जो यूट्यूब चॅनल आपण पाहतोय त्यांची टीम आहे, अनिकेत आहे, जिन्नीत आहे, त्यानंतर बाळू आणि सागर. खरं तर खूप सारी मेहनत या स्पर्धेसाठी. मी तर यूट्यूब लाईव्हचे जे टीम आहे ना त्यांचं कौतुक यासाठी करतो, कारण जवळपास सहा ते सात तास ते उन्हामध्ये उभे असतात आणि ही स्पर्धा एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम मात्र यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून नेहमीच केलं जातं. त्यातीलच फोर्स इलेव्हन लाईव्ह यावेळेला मात्र लेग बिफोर विकेटचा अपील करण्यात आलं. इम्रान डबीरला बाद करण्यासाठी मात्र इथे प्रयत्नशील आहेत शाकिब सिद्दीक आणि मित्रांनो वॉरियर्स दापोली संघ, परंतु लेग बायच्या स्वरूपातली ही एक धाव येते. या एक धावेने धावफलक जाऊन पोहोचलं ते मात्र तीन या धावसंख्येवर. इथे काय घडतंय, इथे पुन्हा एकदा दबावामध्ये फलंदाजी करणारा संघ तुम्हाला पाहायला मिळतोय, कारण चार विकेट गेल्यानंतर एखादा मोठा फटका मारून दबाव रिलीज करण्यात येईल का जय देशमुख कडून, की मात्र हलक्या हाताने एकेरी दुहेरी धावांवर भर दिलं जाईल, हे पाहणं गरजेचं आहे. जर तुम्ही पाहिलं तर आतापर्यंत दोन चेंडू हाताळलेत या शाकिब सिद्दीकनं. यावेळी मात्र एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये पद्मज आहे, कोणती चूक होणार नाहीये. एक धाव पुन्हा एकदा या चेंडूवर तुम्हाला पाहायला मिळेल.
त्याच वेळा मात्र आमचे साथी समालोचक आणि पत्रकार मित्र रुपेशजी रटाडे यांचं सुद्धा इथे आगमन झालंय. त्यांचं सुद्धा या मंडळाच्या वतीने या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक असं स्वागत करूया. त्यांचा सुद्धा आवाज या स्पर्धेच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येईल. यावेळेला सुद्धा फक्त एक धाव मिळेल, दुसऱ्या धावेचा कोणताही प्रयत्न नसणार आहे. कारण इथे जर एखादी रनआउट गेली ना तर मात्र मी तर म्हणेन आपल्या पायावर धोंडा मारून घेईल आई सासाईवाली तुलसी फायटर संघ. परंतु तसं काही होत नाहीये. जय जयचं वय जरी कमी असेल तरी सुद्धा तो मोठ्या मोठ्या संघांमधून त्याने प्रतिनिधित्व केलंय. त्याच्यामुळे मॅच अवेअरनेस जो असतो ना तो मात्र इम्रान सरांकडे सुद्धा आहे आणि जयकडे सुद्धा आहे. इथे मात्र चार धावा धाव पाच धावा धावफलकावर आहेत. यावेळेला मात्र चेंडू हवेमध्ये, चेंडू फसलाय आणि फलंदाज क्रमांक पाचवा जयच्या स्वरूपात बाद. यानंतर होणारा सामना तुमच्या समोर येईल. प्रेरणा इलेव्हन खैरवाडी विपक्ष असेल श्री सोगी जोगीरदेव स्वरराज ॲग्रोइन पोस्टाची वाडी संघ. तर धावफलकावर धावा आहेत त्या आतापर्यंत पाच धावा आणि पाच महत्वाचे विकेट मात्र आई सासाईवाली तुलसी फायटर संघाचे गेलेत. खरं तर आता आठवतं ना हॅरी की ज्यावेळेस लहानपणी असताना मामाच्या गावी जायचो ना त्यावेळेस पत्त्यांचा बंगला करायचो ना आपण, आणि एक हवाची झुळूक आली आणि पत्त्यांचा बंगला जसा कोसळावा ना तशी मात्र इथे फलंदाजी कोसळली गेली आई सासाईवाली तुलसी फायटर संघाची. पाच महत्वाचे विकेट बाद केलेत. यावेळा मात्र हलक्या हाताने खेळून काढलंय.
एक धाव मिळेल, सहा धावा धावफलकावर. दोन षटकाच्या समाप्तीनंतर मी विनंती करतोय राणा मोरे आणि योगेश लोटणकर. नवीन फलंदाजाचं नाव कळवा. नवीन जो फलंदाज आलाय योगेश, धन्यवाद. थोडीशी संधी आहे, डीजेला सुद्धा संधी देऊया. Come on D J.
धन्यवाद डीजे. स्वागतम सुस्वागतम. हार्दिक हार्दिक आलेल्या सर्वच मायबाप क्रिकेट रसिकांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आजच्या दुपारच्या सत्रातील आपण पाहिलं तर सामना चालू आहे. एका बाजूला आपण पाहिलं तर आई सासईवाली तुलसी फायटर्स त्याच्या विरुद्ध संघ आहे दापोली संघ आहे. प्रथम प्रथम आपण पाहिलं तर चोवीस धावांचं टार्गेट होतं, मात्र या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची गोलंदाजी हाताळली. त्या दरम्यान आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, मात्र हा सुद्धा झेल होऊ शकला असता. मात्र या ठिकाणी एक संजीवनी देणारा आई सासईवाली तुळसी फायटर्स संघाला एक येतोय शानदार चौकार. धन्यवाद डीजे. त्या दरम्यान आपण नाणेफेकीचा कौल सुद्धा करून घ्यायचा आहे. प्रेरणा इलेव्हन खैरवाडी विरुद्ध जोगीरदेव स्वराज अग्रवेन पोस्टाची वाडी दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण त्वरित टॉस का बॉस या व्यासपीठावरती यायचं आहे आणि या मॅचचा टॉस का बॉस करून घ्यायचा आहे. अर्थातच नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे. त्याच दरम्यान आपण धावफलकाकडे थोडंसं पाहूया. धावफलक आता मात्र उसंडी घेते. धावसंख्या जाऊन पोहोचले तब्बल दहा या धावसंख्येवरती. अतिशय नाजूक परिस्थितीमध्ये सुद्धा प्रेशरमध्ये कशा पद्धतीची फलंदाजी करायची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. योगेश याच्या माध्यमातून एक चौकार पाहायला मिळाला. त्या दरम्यान पुन्हा एकदा अखूट टप्प्याचा चेंडू होता. बॅट आणि बॉलचा काहीच संबंध नाही आहे. निर्धाव चेंडूचा निर्धाव चेंडूची सांगता होतीये. धावसंख्या स्थिरावली आहे. कोणतीही धावेमध्ये वाढ झालेली नाही आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर कमी धावा चेस कर चेस करत असताना खरोखर कौतुक करावं लागेल डिफेन्स करत असताना या ठिकाणी दापोली संघाचं. यावेळेला पुन्हा एकदा शॉर्ट पद्धतीचा चेंडू होता. त्या ठिकाणी प्रोटेक्शन आहे, ज्या ठिकाणी खेळाडू सुद्धा तैनात आहे. फक्त आणि फक्त या चेंडूवरती एकच धावा प्राप्त करू शकते आई सासईवाली तुळसी फायटर्स. या ठिकाणी आपण पाहिलं तर इम्रान डबीर सलामीचा आघाडीचा आलेला फलंदाज अजूनही मैदानामध्ये पाय रोवून उभा आहे. त्याला सुद्धा माहिती आहे की या नाजूक परिस्थितीमध्ये कशा पद्धतीची बॅटिंग करायची, कशा पद्धतीने या ठिकाणी फटके खेळायचे. त्याचंच प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. Short term pull successful. Imran Dabir याच्या बॅटमधून येतोय षटकार.
गणेश भोगटे साहेब यांना विनंती करतो आपल्या शुभास या ठिकाणी या मॅ पुढील मॅचचं नाणेफेकीचं कौल करून घ्यायचं आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर तेजस नरेसारखा महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण खेळाडू शून्यवर बाद झाला. त्यानंतर आपण पाहिलं तर योगेश आला, त्यानंतर जुनेद आला, एका मागोमाग विकेटची हॅट्रिक झाली. हॅट्रिक सुद्धा कोणी घेतली? अर्थातच आपण पाहिलं तर एक रोहा तालुक्यातील नामवंत गोलंदाज ज्याच्याकडे पाहिलं जातं असा गोलंदाज गैनीनाथ कटोरे याच्या माध्यमातून हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळाली. पुढचा चेंडू यावेळेला पुन्हा एकदा खूप टप्प्याची गोलंदाजी वारंवार केली जाते. प्रत्येक चेंडूमध्ये जर व्हेरिएशन असेल तर आणि तरच या ठिकाणी काहीशी अचूक टप्प्याची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर लोचन आला होता मैदानाच्या आतमध्ये, त्याला मात्र काही चांगली कामगिरी करता येऊ शकली नाही. एक अंतिम चेंडू शिल्लक असणार आहे ह्या तिसऱ्या षटकामधील. पुढचा चेंडू लोचन याचा पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये. योगेश सामना करेल. लोअर फुल टॉस होता, त्याला ऑन साईडला पुल करण्याचा प्रयत्न होता, मात्र इम्रान डबीर पळू शकले नाही, धावू शकले नाही. धावचीच्या स्वरूपात इम्रान डबीर जातील मैदानाच्या बाहेर. धन्यवाद डीजे. या ठिकाणी आपण पाहिलं तर जोगीरदेव स्वराज्य अग्रवीन पोस्टाची वाडी या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि या ठिकाणी क्षेत्ररक्षण घेण्याचा निर्णय मात्र घेतला आणि प्रेरणा इलेव्हन खैरवाडी संघाला अर्थातच राणा मोरे त्या संघाचा कर्णधार असेल त्याला या ठिकाणी फलंदाजीसाठी पाचारण केलं, पूर्ण टीमला पाचारण करण्यात आलं आहे. आपण पुन्हा एकदा मैदानाकडे जाऊया, ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर अतिशय चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला पाहिलं ना तर खऱ्या अर्थानं आर टी पी एलचा हकदार ज्याच्या नावावरती किताब राहिला होता तो आई सासईवाली तुळशी फायटर्स हा संघ मैदानाच्या आतमध्ये अतिशय चांगली कामगिरी करताना पाहायला मिळतोय. मात्र स्कोअर स्कोअरकडे जाऊया आपण. या ठिकाणी आपण विचार केला तर सहा चेंडूमध्ये तब्बल सहा धावांची गरज असणार आहे, म्हणजे प्रत्येक चेंडू मागे एकची एकची सरासरी राखावी लागणार आहे, एक धावाही प्रत्येक चेंडूवरती जमवावी लागणार आहे. सुरुवातीला ज्या पद्धतीने गैनीनाथ कोटोरेने जो षटक हाताळलं होतं त्या षटकाला सहजीशी अशी कामगिरी कोणता खेळाडू येणार हे सुद्धा या मॅचमध्ये आपल्याला पाहावं लागेल. याच ठिकाणी आपण पाहिलं तर अशाच पद्धतीची गोलंदाजी करावी लागणार आहे. फलंदाज क्रमांक मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय आठवा.
फलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचू शकलं नाहीये. आजचा दिवस आपण समजू शकतो. निशांत आलाय मैदानाच्या आतमध्ये, विशाल आलाय मैदानाच्या आतमध्ये. त्याच्या वाट्याला सहा चेंडू असतील, सहा धावांची गरज असेल. गोलंदाजी मार्कवरती मुन्ना पाहायला मिळतोय. या वेळेला शॉर्ट पोलला कोणती चूक नाही, मात्र त्या ठिकाणी खेळाडू आहे, प्रोटेक्शन आहे. खराब चेंडूवरती एक सुंदर झेल आणि आणखीन एक महत्वपूर्ण खेळाडू आई ससईवाली तुळशी फायटरचा जाईल मैदानाच्या बाहेर. धन्यवाद डीजे. मैदानाच्या आतमध्ये सुरुवातीपासूनच या मॅचमध्ये दमखम टाकण्याचा प्रयत्न दापोली संघाने केलाय खरं, मात्र याचा शेवट कितीपर्यंत जाईल हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. पाच चेंडू आणि सहा धावांची गरज आहे. सात विकेट आपण पाहिल्या तर आई ससाई वाई तुळशी फायटर संघाची गे-, गेलेल्या आहेत. या ठिकाणी SONARSIDDH CHASHAK आहे. या चषकाचा महत्त्वपूर्ण नियम आहे. नियम म्हणजे की या ठिकाणी कंपल्सरी चेसिंग हा या स्पर्धेचा नियम आहे. त्याच्यामुळे प्रत्येक चेंडू मागं तुम्हाला धावा जमवायचे आहेत, प्रत्येक चेंडू मागं तुम्हाला आक्रमक फटके खेळायचे आहेत. मात्र या ठिकाणी आक्रमक फटक्यांची गरज नाही आहे. एकेरी दुहेरीने काम सुद्धा जमू शकतोय, मात्र ही एकेरी दुहेरी धाव काढणार कोण, ही एकेरी दुहेरी धावेचा आलेख चढता नेणार कोण, हा सुद्धा मोठा प्रश्नचिन्ह या स्पर्धेच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. कारण की आपण नाजूक परिस्थिती असताना चोवीस चेंडूमध्ये चोवीस धावांची गरज असताना हा चेंडू सहा चे-, सहा चे-, सहा चेंडू आणि सहा धावांवरती येऊन ठेपलाय खरा, मात्र या ठिकाणी मात्र या ठिकाणी शेवटच्या अंतिम चेंडूपर्यंत ही लढत जाणार यात मात्र कोणतीही शंका नाही. मुन्ना यांनी एक आखूड टप्प्याचा चेंडू टाकला, खराब पद्धतीचा चेंडू हाताळला, मात्र खराब चेंडूवरती सुद्धा चांगले चांगले झेल होतात. खराब चेंडूमध्ये सुद्धा मोठमोठे खेळाडू जायबंद होतात. याचं प्रात्यक्षिक मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आखूड टप्प्याच्या चेंडूला या ओपन ग्राउंडवरती अजिबात विचार केला जात नाही, त्याला शिक्षेला त्या शिक्षेला दंडित केलं जातं. अशा पद्धतीचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा त्याच रिजनमध्ये चाललाय. त्या ठिकाणी प्रोटेक्शन आहे. ज्या ठिकाणी एक धाव तर कंप्लीट, दुसरी धाव सुद्धा या ठिकाणी कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र चार चेंडू आणि चार धावांची गरज असणार आहे आई सासाई वाली तुलसी फायटर्स संघाला. काहीसा कान मंत्र देत असताना तेजस माली मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. थोडा थोडा चेंडूमध्ये व्हेरिएशन ठेवावं लागेल. आखूड टप्प्याची चेंडू स्लोवर पद्धतीची गोलंदाजी आपल्याला या ठिकाणी अजिबात जमणार नाही. वीस धावा या धावफलकावरती आत्तापर्यंत लगावल्या गेल्यात, म्हणजे येणाऱ्या चार चेंडूमध्ये चार धावांची गरज असणार आहे. थोडंसं मित्रांनो फास्ट घ्यायचं आहे. आज या ठिकाणी रोहा ग्रामीण क्रिकेट असोसिएशन विरुद्ध कोलाड ग्रामीण क्रिकेट असोसिएशन अशी मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी होणार आहे. चार चेंडू आणि चार धावांची गरज असणार आहे. वीस धावा या धावफलकावरती आत्तापर्यंत लगावल्या गेल्यात.
वीस धावा तेजस नरे या ठिकाणी या धावफलकावरती आतापर्यंत अर्जित केल्या गेल्यात. पंचांनी आपला सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे. तेजस नरे या ठिकाणी आमचे स्कोर कीपर अतिशय चांगल्या पद्धतीने आज तिसरा दिवस आहे, योग्य त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांचं कामकाज सुरू आहे.
मागच्या वेळेला बारा रन गेल्या. चौकार शून्य एक सहा एक.
मागच्या मागच्या आधीच्या षटकामध्ये आपण पाहिलं सुरुवातीचा चेंडू चार धावेचा होता, दुसरा चेंडू डॉट होता, तिसरा चेंडूवरती सिंगल आली, चौथ्या चेंडूवरती इम्रान डबीर यांच्या माध्यमातून एक षटकार पाहिला, नंतर एक सिंगल पाहिली आणि त्यानंतर विकेट मात्र गमवावी लागली इम्रान डबीर यांना. अशा मागच्या मागच्या षटकामध्ये तब्बल बारा धावा कुठल्या होत्या आई ससाईवाली तुळशी फायटरच्या संघाने. पाच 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 दोन ओव्हरला पाच होता, हा सहा होता, नंतर बारा आल्या, अठरा,
दोनला सहा होता, नंतर बारा गेल्या. अठरा, सहा पाहिजे होत्या ना.
चोवीस ला बिन ना, अठरा आणि सहा, सहा झाल्यानंतर बारा काढल्या.
आणि आता दोन काढल्या. सहा बरं झालं. आणि आता अठरा आणि आता ह्या दोन काढल्या, वीस चार पाहिजे.
एकच सिंगल काढला आणि एक रनआउट झाला, एक सिंगल काढला, मग चारला चार, आता इथे दोन काढल्या.
घे चालू कर.
चला पंचांनी सामना चालू करून घ्यायचा आहे. दुसरी धाव घेत असताना आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठं आयोजन आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी आमचे लॅपटॉपवरती असणारे आणि कॅमेरामॅन हे सुद्धा दक्ष आहेत. या ठिकाणी आजचा तिसरा दिवस आहे, कोणत्या पद्धतीची खेळाडूंना विनंती आहे आपण शंका कुशंका मनामध्ये आणू नका. या ठिकाणी चार चेंडूमध्ये तब्बल चार धावा जमवायच्या आहेत आई ससाईवाली तुळशी फाटक संघाला, पण मात्र दापोली संघ मात्र या या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देतोय, शेवटच्या क्षणापर्यंत हार मानायला तयार नाही. या वेळेला खूप टप्प्याचा चेंडू होता, मात्र या ठिकाणी आपण पाहिलं एक धाव तर पूर्ण होते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न सुद्धा आहे आणि दोन धावा सुद्धा या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण होताना पाहायला मिळतात. कुठेतरी गोलंदाजीचा आलेख आणि गोलंदाजी चांगल्या दर्जाची होत नाहीये, कारण की ज्या वेळेला चेंडू मागं प्रति रनची इकॉनॉमी असते ना त्या वेळेला मात्र तुम्हाला अतिशय नाजूक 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 परिस्थिती हाताळण्याची संधी असते. मात्र मुन्ना मात्र कोणत्या पद्धतीची आक्रमक गोलंदाजी करताना पाहायला मिळत नाहीये, एकदम स्लोवर पद्धतीची गोलंदाजी आहे, व्हेरिएशन नाही आहे. मात्र या ठिकाणी त्याला चांगल्या आणि उत्तम दर्जाची गोलंदाजी या मैदानाच्या आतमध्ये करावी लागणार आहे दापोली संघासाठी. दोन चेंडू, तीन तीन चेंडू आणि दोन धावेची गरज असणार आहे. पुढचा चेंडू मुन्ना याचा आत्ता मात्र प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येणारी गाडी दोन वर येताना पाहायला मिळते. अर्थातच आपण पाहिलं तर हत्यार टाकले की काय असं चित्र दापोली संघाचं पाहायला मिळते. कुठेतरी तेजस माली सुद्धा नाराज आहे, त्याला सुद्धा माहिती आहे की मैदानाच्या आतमध्ये आपला संघ आणि आपल्या बॅटमधून धावा आल्या नाहीत. मात्र संघाने चांगली फायटिंग या ठिकाणी डिफेन्सिंग केला, मात्र या डिफेंड करत असताना मात्र कुठेतरी आपली गोलंदाजी थोडीशी कमी पडताना पाहायला मिळाली. सुरुवातीचे तीन षटके अतिशय निर्णायक ठरली, अतिशय भेदक ठरली आणि अचूक अचूक टप्प्याची गोलंदाजी पाहायला मिळाली. व्हेरिएशन प्रत्येक षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळाला, मात्र मुन्ना मात्र ती पद्धतीची गोलंदाजी करताना पाहायला मिळत नाहीये. या ठिकाणी आपण पाहिलं तर या धावेच्या संख्येनंतर या ठिकाणी आई सासाईवाली तुळशी फायटर्स हा संघ या ठिकाणी यश संपादन करताना आपल्याला पाहायला मिळतोय, तर दापोली संघ या ठिकाणी पराजित होताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघाच्या या ठिकाणी आपण या स्पर्धेला भाग घेतल्यामुळे त्यांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर होणारा सामना प्रेरणा इलेव्हन खैरवाडी विरुद्ध श्री जोगीरदेवी स्वराज ॲग्रेविन पोस्टाची वाडी हा सामना यानंतर होणार आहे. प्रथम नाणेफेकीचं कौल जिंकून या ठिकाणी जोगीरदेव स्वराज ॲग्रेविन पोस्टाची वाडी या संघाने प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. फलंदाजीसाठी पाचारण केले अर्थातच प्रेरणा इलेव्हन खडी खैरवाडी संघाला.
Man of the match Jay Deshmukh.
आणि ह्या मॅचचा मॅन ऑफ the match अर्थातच
एक ओव्हर चार रन तीन विकेट.
एक ओव्हर चार रन आणि तीन विकेट ज्याच्या नावावरती राहिल्या आणि फलंदाजी करत असताना तीन ते चार रन त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला असा जय देशमुख ठरतोय. सा आई सासाईवाली तुळशी फायटर्स संघाचा जय देशमुख. आपण यायचा या.